तर नमस्कार, आपल्या व्हिडिओमध्ये तुमचं सगळ्यात स्वागत आहे. तर सकाळी आता वाजले साडे अकरा आणि सकाळ धरणं चाललेलं बघा गुरांचंच काम, की गुरांची धुणं बिणं सगळं केलं आज, कारण की या थंडीमुळे लय दिवस धुतले नव्हते. तर गोंड कसं काढलं तर फक्त एक नंबरमध्ये बघा. आता मला ते आता बघा, तुम्हाला गोंड दाखवतो मी, आहे का हे साईज झूम करून दाखवते. हे आपल्या वावरात चाललंय बांगलायचं. एक दोन तीन चार पाच बायका आहेत त्या व हे बांगाल ते या पाच बायका दिसते ते. ते चालली बांगलाची मका डोकाची, मका खाल्ली मोरांनी. हिरवं गार दिसते, पण बका असं आहे सगळं. डोंगर बिंगर वाळल्यामुळं बका दिसतंय. हे आता म्हशी धुतल्या सकाळी, गह्या धुतल्या, केस बिस कातले गोंड्याला, आता उद्या धुणार आहे. बाय. हे बघा गोंड कसं आहे, कसं कातरणी केली आहे. का त्या चिंग्याची बी केली आहे, कारण की लांब एवढं दिसणार नाही कॅमेऱ्यात. चिंग्या बघ कसं आहे गोंडा धुतलाय, त्यामुळे काळा कुळकुळीत झालाय. हे हे बी आहे, काळी केस आहे त्यामुळे दिसून येत नाही जास्त पांढरे. बघा याला गयांचं बी गोंड केलं ते. तर हे बघा आपल्या सुंदरचं बी कापले ते, बकऱ्या तेवढी कापली नाही ते, सगळी धुतले ते सकाळी. दोन एक दोन तास गेलं धुयाला. वा कसं आहे तो गोंडा, हे गोंड काढलं ते, त्याचं हे गोंडा काढलाय. हे ह्याला ह्याचं काय गोंड काढलं नाही, गाई विकायचे म्हणून, गाई विकायचे त्यामुळं. या बाच्या म्हशी आहेत इथं. हे काय कसं आहे ते गोंड, कसं आहे गोंड असं काढलं ते, कारण की त्यांना बी हुरूप येतो गोंड हे काढल्यावर. चालली ते आता गुरं उद्या गोंड्याला आणि पिल्याला धुणार आहे. लांब ना बघ कसं दिसतं ते.
हे, ते गेली ते गुरं पुढं. आता मी बी चाललो शिर्डी तर थांबले ते. आपलं उद्या गोंड्या बिंड्या धुवून काढणार आहे सगळं. तर धुतल्यानंतर असं एक चार पाच महिन्यानं गोंड काढलं ना जनावर फ्रेश होतं आणि मरकाट केस निघून जाते, म्हणून मी गोंड काढलं ते. का आता उद्या पिल्ल्या आणि गोंड्याला धुणार आहे. आता बघा गोंड्या कसा माझ्या अंगावर येतोय. आणि काही गारी पिल्लं ठेवून आहे त्या. हो मॅडम बसल्या त्या. कसं आहे मॅडम का का हो मॅडम, काय पाहिजे काय पाहिजे पाहिजे काय? आमच्या पिल्ल्याला सगळं कळतं बघा. आला काय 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 रे काय काय? चला की अरे आपलं गेली की बा गुर गेली की गुर गेली की सगळं कळतं बोललेलं माझ्या पिल्ल्याला. ह्या माझं बाळ आहे, ह्याला बी उद्या दोनार आहे ना तू बाळ माझं. हां हाय हाय. <laughs> अरे म्हणजे नको आहे. चले मंड्या उकडं द्यायचे कोणाला घ्यायचं असेल तर बघा. चले पिलू. मारलं होतं. चल ये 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 चल या इकडे इकडे आहे. ओके आहे ओके इकडे आहे ये. नाही गेला आता गेला. हे दगडावून त्याला उड्या माराय मजा वाटते. तर बघा व्हिडिओ आपला, कमेंट करून सांगा. गोंड्या बघा आता कसा मारतोय मला. नाही बेला बेतो मला नाही, कधी कधी मला माराय बघतो.